माय ते आसिम साहेब, आसिम सरोदे साहेब म्हण त्या राज्यपालाला म्हण फालतू म्हणलं आणि फालतू म्हणलंय म्हणून 3 महिन्यासाठी त्याच्या त्या बारच्या संघटनेनं, वकिलाच्या संघटनेनं म्हण त्याची ती वकिलीचं सनद रद्द केली आणि रद्द करून कपाटात 3 महिने ठेवली आणि 3 महिने ठेवल्यावर पुन्हा 2-4 दिवसानं दिली म्हण की आता तुम्ही इथून पुढं तुमच्यावर ही नकल लागू होईन, ही ऑर्डर कोर्टाची लागू होईन आणि त्याच्या त्याच्या संघटनेची ती लागू होईन ऑर्डर. का तर आता उद्या 12 तारखेला त्या शिवसेनाचं उद्धव बाळासाहेब ठाकरेच्याच पक्षाचा ते वकील आहे ना मोठा, आणि त्याची ती बाजू न्यायालयात कोर्टाच्या दिल्लीच्या मांडीन म्हणून ती नकल तिची रद्द केली आणि 2 दिवसानंच हे केली न ती नकल दिली आणि रात्यातूनच आचारसंहिता लागू झाली निवडणुकीची. म्हणजे ह्या वकिलानं हे बेकायदेशीर केलेल्या गोष्टीबद्दल कुठंच बाजू मांडायची नाही म्हणून ती नकल दिली. आणि सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशावर बूट चप्पल फेकून मारणाऱ्या वकिलावर हार फुलं तुरे घेऊन सत्कारण सोहळेन करतेत. आणि हे पहाट राज्यपाल पहाट शपथ देतोय मंत्र्याला आणि मतदाराचा विश्वासघात करून आमदार फोडून तोडून मोडून सरकार बनवायला लावतोय तो राज्यपाल मतदाराचा विश्वासघात करून. मग त्या राज्यपालाबद्दल जर म्हणत असन फालतू तर काय चुकीचा बोललाय ते वकील? आणि आज तसंही बी आमच्यासारख्या बायाला किती लोक फालतू म्हणतात, ह्याच्याबद्दल बी त्या बारच्या लोकांना घ्यावा ना काय निर्णय की बायकायला तुम्ही फालतू म्हणत जाऊ नका. आमच्यासारख्या कार्यकर्त्या बाया असतात तर त्याला तर रोज कुणी ना कुणी फालतू म्हणताय, ती बाया लय फालतू, ती फलानी लय फालतू, लय बिस्तानी बा फालतू. ते संविधान असंवैधानिक नाही का होत? होते का नाही? आणि काल मुंबईच्या कोर्टानं हायकोर्ट सुद्धा म्हणलंय की शिवीगाळ करणं गुन्हा ठरत नाही म्हणून, आणि मग फालतू हे गुन्हा कसा ठरायला लागलाय? हां, पण खऱ्याची दुनियाच नाही ना, गरीबाला वाली नाही, आमच्यासारखी बोलते ना कोण. आता त्या वकिलाला तर हे बी म्हणलं जणू 25,000 दंड भरा.